थोरा मोठ्यांच्या जयंतीप्रमाणे प्रत्येकाने आपल्या कुटुंबातील लहान मुलामुलींचे वाढदिवस साजरे करण्याची प्रथा तशी फार पुरातन आहे. हल्ली तर एक किंवा दोनच मुलांच्या कुटुंबात त्या मुलांवर दरवर्षी त्यांच्या जन्मदिनी वाढदिवसाचा संस्कार होण्याची फार आवश्यकता आहे. या मंगल दिवशी दीर्घायुष्य लाभावे म्हणून श्री कुलदेवता स्मरण करून पुढीलप्रमाणे संस्कार करावा. हिंदू पंचांगप्रमाणे साजरा करावा वाढदिवस, इंग्रजी तारखेनुसार नको, कारण आपली सर्व दैव दैवते, साधू संत ऋषी मुनी यांचे जन्मोत्सव तसेच आपल्या मृत आईवडिलांचे श्राद्ध पक्ष ही सर्व तिथीप्रमाणे करायचे असतात. म्हणून वाढदिवसही तिथीप्रमाणे करावा. वाढदिवस आपल्या कुलदेवतेच्या साक्षीने व आशीर्वादाने साजरा करावा. ज्यांच्या वाढदिवस असेल त्या व्यक्तीला त्या दिवशी नवे वस्त्र घ्यावे. हे वस्त्र आपल्या पैशाने घ्यावे. त्या व्यक्तीस अभ्यंग व सैचल स्नान घालावे. अभ्यंग स्नान म्हणजे सुवासिक तेल लावून, सैचल स्नान म्हणजे ज्या वस्त्रांवर स्नान करायचे ती वस्त्रे नंतर दान करावी, स्वतः वापरू नये. त्याला नवे कपडे घालून रंगीत पाटावर बसवावे, औक्षण करून ओवाळावे. तदनंतर दोन्ही हातात तांदूळ अक्षदा घेऊन श्री रामरक्षेतील पहिले 9 श्लोक, या 9 श्लोकात डोक्यापासून पायापर्यंतच्या प्रत्येक अवयवांचा उल्लेख आहे, म्हणून त्या त्या अवयवांवर थोडे थोडे तांदूळ टाकत जावे. समोर श्री कुलदेवतेचा फोटो ठेवावा, फोटोला नैवेद्य दाखवावा आणि विनंती करावी की या मुलाला मुलीला दीर्घायुष्य, चांगलं शिक्षण, चांगले आरोग्य देऊन याचा सांभाळ कर. उपस्थितांना गोडधोड खायला द्यावे, मात्र आहेर कुणाचाही घेऊ नये. या पद्धतीने वाढदिवस साजरा करावा.